नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका अशा वनस्पतीविषयी किंवा एका अशा झाडाविषयी माहिती घेणार आहोत, ज्या वनस्पतीचा किंवा ज्या झाडाचा वापर आपण वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत, पण त्या वनस्पती किंवा त्या झाडाचे जे औषधी गुणधर्म आहेत ते आजपर्यंत आपल्याला माहीत नाहीत. तर मित्रांनो, ही बघू शकता, याला म्हणतात कढीपत्ता. आज आपण याच कढीपत्त्याविषयी काही प्रमुख फायदे जाणून घेणार आहोत. तसं तर या कढीपत्त्याचे हजारो फायदे आहेत, पण जे प्रमुख फायदे आहेत तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कढीपत्त्याचे चमत्कारिक आणि आरोग्यदायी फायदे तुम्ही पण जाणून घ्या.
केस गळती व पांढरे केस या समस्या दूर करण्यासाठी कढीपत्त्याची दोन पाने सकाळी उपाशीपोटी खावीत. काही दिवसात फरक जाणवेल. कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने वजन नियंत्रणात राहते. कढीपत्त्यामध्ये डायक्लोरोमिथेन, एथेलिन यासारखे कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक असतात. शरीरात रक्ताची कमतरता असेल तर ॲनिमिया म्हणजेच पांडुरोग होतो. अशावेळी आहारात कढीपत्त्याचा वापर अवश्य करावा. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, लोह, झिंक, व्हेनेडियम यासारखे मिनरल्स मुबलक आढळतात, जे शरीरातील रक्त वाढवतात. मधुमेह म्हणजेच डायबिटीज नियंत्रित करण्यासाठी आहारात कढीपत्त्याचा आवर्जून वापर करावा. कढीपत्त्यामध्ये असणारे हायपोग्लायसेमिक म्हणजेच रक्तातील साखर कमी करणारे गुणधर्म डायबिटीजच्या रुग्णांना मदतगार ठरतात. लिव्हर म्हणजेच यकृताचे आरोग्य जपण्यासाठी कढीपत्ता वरदान ठरतो. कढीपत्त्यातील टॅनिन आणि कार्बाझोल अल्काइड यासारखे तत्व लिव्हरची कार्यक्षमता वाढवतात. लिव्हर सिरोसिस, हिपॅटायटिस होऊ देत नाहीत. जुलाब लागले असतील तर कढीपत्त्याच्या पानांचे सेवन फायदेशीर ठरू शकते. कढीपत्त्यातील औषधी गुणधर्म जुलाब म्हणजेच डायरियापासून बचाव करतात. हृदयाशी संबंधित अनेक आजार कढीपत्त्याच्या नियमित सेवन केल्याने होत नाहीत. कढीपत्ता रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतो, परिणामी हृदय स्वस्थ राहते. हृदयरोगांवरील अनेक औषधांमध्ये कढीपत्त्याच्या पानांचा वापर केला जातो. शरीरात एल डी एल कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे अनेक लोकांचे आरोग्य धोक्यात येते. अशा वेळी कढीपत्त्याच्या पानांचे सेवन आवर्जून करावे. कढीपत्त्यात असणारे अँटीऑक्सिडंट शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल कोलेस्ट्रॉल वाढवतात.
फंगल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये कढीपत्त्याची पाने फायदेशीर आहेत. कढीपत्त्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आढळतात, म्हणजेच शरीरात निर्माण झालेली सूज कढीपत्त्याच्या सेवनाने कमी होते. सांधेदुखी, जॉईंट पेन, अर्थरायटिस यामध्ये फायदा होतो. मॉर्निंग सिकनेस म्हणजेच सकाळी थकवा जाणवणे, उलटी मळमळ होणे या सर्व समस्या कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्यास दूर होतात. कढीपत्त्यात असणारे व्हिटॅमिन ए डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवते, दृष्टी चांगली बनवते. खोबरेल तेलात कढीपत्त्याची पाने टाकून व्यवस्थित उकळवावे. या तेलाचा वापर केल्याने केसांचा टोन आणि रंग यामध्ये विलक्षण फरक जाणवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.